नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॅमिली फोटो किंवा नवरा बायकोंचा एकत्रित फोटो हा कोणत्या दिशेला आपल्या घरामध्ये लावावा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये नातेसंबंध दृढ राहण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये एकोपा राहण्यासाठी, उत्तम रिलेशन रिलेशनशिपसाठी किंवा घरामध्ये स्थैर्य राहण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जो फॅमिलीचा म्हणजे जॉईंट फॅमिलीचा एकत्रित फोटो आपण आपल्या घरातील नैऋत्य दिशेला किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरती हा फोटो लावावा. फोटो अशा प्रकारे राहावा लावावा की फोटोचे तोंड हे पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला होईल अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये फोटो हा नैऋत्य दिशेला किंवा नैऋत्य कोपऱ्यामध्ये किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरती लावावा. त्यामुळे आपल्या घरातील नातेसंबंध म्हणजे एकामेकाचे एकामेकाबरोबर नातेसंबंध किंवा बॉन्डिंग उत्तम प्रकारे होईल किंवा आपल्या घरामध्ये स्थिरता निर्माण होईल. तसेच आपलं आपल्या घरामध्ये जे नवरा बायकोंचा एकत्रित फोटो हा आपण पूर्व किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरती नवरा बायकोचा एकत्रित फोटो लावावा. कारण पूर्व दिशा ही तुम्हाला माहीतच आहे की आनंदाची, भरभराटीची व प्रगतीची दिशा ही किंवा सूर्याची प पूर्व दिशा आहे. त्यामुळे नवरा बायकोचा फोटो जर पूर्व किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरती लावल्यामुळे त्या दोघांच्या मध्ये बॉन्डिंग किंवा रिलेशनशिप नाते उत्तम होते व सौख्य किंवा दोघांच्या मध्ये नातेसंबंध दृढ राहण्यासाठी मदत होते. तसेच आपल्या तसेच घरामध्ये मन शांती किंवा समाधान हे उत्तम राहते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या घरामध्ये फॅमिली फोटो किंवा नवरा बायकोचा फोटो हा कोणत्या दिशेला लावावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.